नमस्कार, मी Prashant Desai, Sumitomo chemical India limited प्रतिनिधी, नांदेड जिल्हा. आज आपण चांडोळा या गावी आलेलो आहे, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड. आज आपण शेतकरी बंधूच्या शे- तूर या पिकावर आलेलो आहे. गेले पंधरा दिवसाखाली आपण या प- तूर पिकावर विद्युत आणि ओरमी, विद्युत सात एम एल आणि ओरमी तीस एम एलचा आपण डेमो या ठिकाणी दिलता. तर या डेमोच्या नंतर काय परिणाम या तूर पिकावर झालेले आहेत, तर हे आपण शेतकरी बंधूकडून जाणून घेऊया. नमस्कार, तुमचं नाव आणि परिचय द्या.
नमस्कार सर. सर, माधव शिवराम सिंगनवाड, राहणार चांडोळा, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड सर.
Mobile number.
चौऱ्याऐंशी बारा झिरो पाच सत्याहत्तर झिरो एक.
तर आपण पंधरा दिवसाखाली आपण विद्युत हे औषध सात मिली आणि ओरमी हे बुरशीनाशक आपण तीस मिलीनं ह्या पिकावर फवारलं होतं.
हो सर.
तर तुम्हाला काय म्हणजे फरक काय जाणवतो या फवारलेल्या आणि न फवारलेल्यामध्ये?
सर, याच्यामध्ये खूप प्रमाणात बदल झालेला आहे.
बरं, जसं की
ज्यावेळेस जसं की आपले फुटवे घातलेले आहेत जास्त, म्हणजे फुला फुल आलेलं आहे आणि ज्यातले त्यातल्या त्यात इकडं मारले नाहीत ते त्यांच्यावर त्याच्यापेक्षा हम्म, हो, कमी कमी अंतरावर फुटवा जास्त घातलेला आहे, फुलं जास्त काढलेलं आहे.
बरं, म्हणजे फुटवा घातलेला आहे या ठिकाणी आपण बघू शकतो. जर फुटवा जर बघितला हं, तर या ठिकाणी बघू शकतो. बरं, आणि दोन पेऱ्यातील अंतर कमी झालेलं आहे.
हो, कमी झालेला आहे, खूप प्रमाणात कमी झालेला आहे.
आणि या मग ज्या ठिकाणी फवारलेला आहे तिकडं फुलाची म्हणजे फुलाची सुरुवात झालेली आहे, म्हणजे या ठिकाणी.
हो,
आणि इकडं न फवारलेल्या ठिकाणी फुल आलेलं नाही, फुटवा जास्त घातलेला नाही.
इकडं फुल अद्याप आलेलं नाही, फुटवा जास्त घातलेला नाही, कमी प्रमाणात हे होऊन गेले सर.
बरं, म्हणजे इथं जर बघितलं आपण तर एक
दोन कांड्यातील अंतर पण काही आहे ना.
दोन दोन कांड्यातील अंतर पण खूप कमी झालेलं आहे.
जर आपण इथं बघितलं तर ह्याचा फुटवा आपण मोजून दाखवूया. या ठिकाणी बघू, एक दोन तीन चार पाच सहा, सहा फुटवे आहेत.
पाच सहा,
आणि दोन पेऱ्यातील अंतर जर बघितलं तर खूप जास्त आहे.
हो, जास्त आहे.
तर इकडं जर आपण बघितलं तर हा फुटवा आपण जर बघितला तर या ठिकाणी बघू शकतो आपण, फुटवा मोजूया. आता या फवारलेल्या ओळीमध्ये फुटव्यामध्ये फुटवा आहे, म्हणजे जो फुटवा तयार झालेला आहे त्याच्यात आणखी फुटवा आहे.
हो हो,
हा एक फुटवा, दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा फुटवे आहेत.
चार पाच सहा सात,
त्याचबरोबर ह्या फुटव्याला सब फुटवे आलेले आहेत, बघू शकता तुम्ही.
हो,
प्रत्येकाला छोटे छोटे तीन तीन फुटवे आहेत, सब फुटवे.
प्रत्येकाला आलेलं आहे.
दहा फुटव्याला पुन्हा तीन तीन फुटवे आहेत. म्हणजे अशा पद्धतीनं
फक्त तिकडे सात फूट.
फुटव्यामधलं अंतर पण कमी झालेलं आहे,
दोन पेऱ्यातलं अंतर कमी झालेलं आहे.
कमी झालेलं आहे.
म्हणजे या ठिकाणी बघू शकता इकडं दहा फुटवे आहेत, इकडं सात फुटवे आहेत आणि या फुटव्यांना सब फुटव्यांना आणखी फुटवे आहेत.
सहा फुटवे आहेत. हो,
म्हणजे प्रत्येकी तीन तीन दहा, म्हणजे इकडं तीस फुटवे झालेले आहेत आणि इकडं फक्त सात फुटवे आहेत.
सहा फुटवे
याचा विषय जो येतो, सात फुटव्यांना जरी प्रत्येकी दहा दहा शेंगा पकडल्या तर सत्तर शेंगा लागतील आणि इकडं जर तीस फुटव्यांना आपण पाच जरी शेंगा पकडल्या कमी किंमत ह्याच्यामध्ये तरी पाच त्रिक पंधरा, दीडशे शेंगा, म्हणजे उत्पन्न या ठिकाणी तुमचं डबल होताना दिसेल.
सत्तर. दीडशे सांगा. हो.
तर या स्प्रे नंतर तुमचं म्हणजे प्रतिक्रिया काय आहे आणि अं, दुसऱ्या शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता तुम्ही?
नाही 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 प्रतिकार एक खूप भारी आहे. आपल्याला रिझल्ट आलेला आहे, हे आपण वापरून बघितल्या, रिझल्ट खूप छान आहे. येणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना मी असं सांगू शकतो की हे वापरून बघा, याच्या भारी, याच्यापेक्षा अजून डबल तुम्हाला अजून रिझल्ट येईल, उत्पन्न होईल.
उत्पन्न मिळेल.
याचं एक नंबर रिझल्ट आहे.
ओके, धन्यवाद.
ओके सर, धन्यवाद.